आज आपण इंग्रजी आणि मराठी वाक्य पाहणार आहोत आय एम गोइंग टू द विलेज आय एम गोईंग टू द विलेज म्हणजे मी गावाला जाणार आहे आय एम गोईंग आऊट मी बाहेर जाणार आहे आय एम गोइंग आऊट आय एम गोईंग टू टेक अ पिक्चर आय एम गोइंग टू टेक अ पिक्चर म्हणजे मी चित्र काढणार आहे मी एक चित्र काढणार आहे आय एम गोइंग टू गेट वॉटर आय एम गोइंग टू गेट वॉटर म्हणजे मी पाणी आणणार आहे आय एम गोइंग टू स्टडी आय एम गोइंग टू स्टडी म्हणजे मी अभ्यास करणार आहे आय एम गोइंग टू ईट मी खाणार आहे किंवा मी जेवणार आहे आय एम गोइंग टू ईट मँगो मी आंबा खाणार आहे तुम्हाला काय खायचं असेल आय एम गोइंग टू ईट बिस्किट मी बिस्किट खाणार आहे आय एम गोईंग टू इट मी जेवणार आहे आय एम गोईंग टू ब्रश माय टी ब्रश मी दात घासणार आहे आय एम गोईंग टू ब्रश माय टू टेक अ शॉवर आय एम गोइंग टू टेक अ शॉवर म्हणजे मी आंघोळ करणार आहे तुम्ही आय एम गोईंग टू एवढं तुम्ही पाठ करून ठेवा आणि तुम्हाला काय करायचं आहे का क्रिया त्या पुढे तुम्ही लिहू शकता आय एम गोइंग मी तुम्हाला दाखवणार आहे आय एम गोइंग टू शो यू इट इज व्हेरी हॉट अँड इट इज व्हेरी पेनफुल टू गो आउटसाइड म्हणजे खूप ऊन आहे बाहेर गेल्यावर खूप त्रास होत आहे इट इज व्हेरी हॉट अँड इट इज व्हेरी पेनफुल टू गो टू आउटसाइड वॉट आर यू गोइंग टू डू वॉट आर यंग टू डू वॉट आर यू गोईंग टू डू तू काय करणार आहेस तू काय करणार आहेस वॉट आर यू गोईंग टू डू आर यू कमिंग विथ मी किंवा विल यू कम विथ मी असं पण चालतंय आर यू कमिंग विथ मी आर यू कमिंग विथ मी आर यू कमिंग विथ मी तू माझ्यासोबत येणार आहेस का